नमस्कार. काय तुम्हाला पाठदुखी आहे, थकवासुद्धा वाटतो आहे आणि मनसुद्धा शांत नाही? तर मग ही 4 आसनं करून बघा, नक्कीच फरक जाणवेल. त्यातलं पहिलं आसन आहे अधोमुखश्वानासन, डाऊनवर्ड फेसिंग डॉग पोज. या आसनामुळे पाठीला ताण मिळतो, रक्ताभिसरण सुधारतं आणि मनसुद्धा शांत होतं. त्यानंतर पुढचं आसन आपण करूया कपोतासन, पिजन पोज. या आसनामुळे कंबर, मांड्या आणि जांघांच्या स्नायूंना चांगलाच आराम मिळतो आणि मनात स्थैर्य निर्माण करण्यासाठी हे आसन खूप उपयोगी आहे. यानंतर पुढचं आसन आहे ते म्हणजे उष्ट्रासन. यामुळे चेस्ट ओपन होते, श्वसन शक्ती वाढते आणि हे आसन स्फूर्तीसुद्धा देतं. पुढचं आसन आहे बालासन, चाइल्ड्स पोज. या आसनामुळे पूर्ण विश्रांती मिळते, मन शांत होतं आणि पाठदुखीसुद्धा दूर होते. ही चारच आसनं रोज काही मिनटं करा आणि बघा तुमच्या शरीराला आराम मिळतो आणि मनाला शांती मिळते. अशाच आरोग्यदायी माहितीसाठी फॉलो करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.